श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्यापासून या राशींची भरभराट होणार, नववर्षापासून पालटणार नशीब. नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून म्हणजेच गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच काही राशींना विशेष लाभ मिळणार असल्याचं मानलं जातंय. गुढीपाडव्याच्या निमित्ताने कोणत्या राशींच्या व्यक्तींना या काळात लाभ होणार आहे? हिंदू नववर्ष गुढीपाडव्यापासून म्हणजेच चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदा तिथीपासून सुरू होणार आहे. इंग्रजी कॅलेंडरनुसार ते यंदा 9 एप्रिल 2024 पासून सुरू होणार आहे. या महिन्यात येणाऱ्या चैत्र नवरात्रीमुळेच त्याला वैशिष्ट्य प्राप्त होतं. याच नवरात्रीच्या सुरुवातीलाच हिंदू नववर्ष म्हणजेच गुढीपाडवा सण साजरा केला जातो. नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून म्हणजेच गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच काही राशींना विशेष लाभ मिळणार असल्याचं मानलं जातं. गुढीपाडव्याच्या निमित्ताने कोणत्या राशींच्या व्यक्तींना या काळात लाभ होणार आहे ते पाहूया. मेष. गुढीपाडव्याला होत असलेल्या शश राजयोगामुळे या राशीच्या व्यक्तींना भौतिक सुख लाभेल. धनलाभाचे योग आहेत. या कालावधीत नवीन वाहन खरेदी करणे शुभ ठरेल. वृषभ रास. हिंदू नववर्षाच्या निमित्ताने वृषभ राशीच्या लोकांना जीवनात विशेष लाभ मिळू शकतो. तुम्ही पगारवाढीसाठी पात्र असाल, ज्यामुळे तुमचा सन्मान वाढेल. जुन्या गुंतवणुकीतूनही तुम्हाला लाभ मिळू शकतो. जर तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा काळ तुमच्यासाठी चांगला आहे. एखाद्या आजारामुळे चिंतेत असाल तर तो आजार बरा होईल आणि तुमचं आरोग्य सुधारेल. या राशीसाठी यंदाचा गुढीपाडवा शुभ आहे. शशराजयोगाची शुभ फळं मिळतील. विवाहित व्यक्तींना अपत्य सुख लाभेल. नशिबाची चांगली साथ मिळेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी नवीन वर्षाचा काळ चांगला मानला जातो. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित लोकांना फायदा होईल. तुमचे उत्पन्न वाढू शकते. तुमच्यासाठी कार खरेदीचे खास योग आहेत. नवीन वर्षाची ही वेळ तुम्हाला आरोग्याच्या दृष्टीनेही चांगले परिणाम देऊ शकते. तुम्हाला खास भेट मिळेल. नोकरदार व्यक्तींसाठी हा कालावधी चांगला आहे. धनुरास. धनुराशीच्या लोकांना यावर्षी खूप फायदा होईल. तुमचे खर्च कमी होतील आणि संपत्ती वाढेल. कर्जातून मुक्ती मिळेल. तसेच तुम्हाला तणाव इत्यादीपासून आराम मिळू शकतो. शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांनाही चांगल्या संधी मिळतील. या नवीन वर्षात आपली सर्व अडकलेली कामे मार्गी लागणार आहेत.
नवीन गाडी किंवा मालमत्ता खरेदीचा योग आहे. शश राजयोगामुळे या राशीच्या व्यक्तींना प्रेमसंबंधात चांगली फळे मिळतील. विवाह इच्छुक व्यक्तीच्या विवाहाचे योग आहेत. आर्थिकदृष्ट्या वृद्धी होईल. प्रेमप्रकरणात यश मिळेल. मकर रास. शश राजयोगामुळे या राशीच्या व्यक्तींना नशिबाची साथ मिळेल. सर्व कामे विना अडथळा पूर्ण होतील. आई वडिलांच्या मदतीने प्रगतीचा मार्ग सापडेल. जुने वाद संपुष्टात येतील. कन्या रास. तुम्हाला जोडीदाराकडूनही सहकार्य मिळेल. वैवाहिक जीवन सुखी राहील. तसेच या काळात तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. तसेच भागीदारी व्यवसाय करणाऱ्यांना चांगला नफा मिळू शकतो. या राशीत सातव्या भागात मालव्य राजयोग तयार झालाय. कन्या राशीच्या लोकांसाठी मालव्य राजयोग अनुकूल ठरू शकतो. शुक्र हा भाग्य आणि संपत्तीचा स्वामी आहे, त्यामुळे या काळात नशीब तुमच्या पाठीशी असेल. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग येत आहे. हा योग सकाळी 7:32 सुरू होईल. तो 10 एप्रिलला सकाळी 5:06 असेल. या योगात शुभ कार्य केल्यास सिद्धी प्राप्त होते. तसेच देवाची कृपादृष्टी लाभते. चैत्र शुक्ल प्रतिपदेला अमृतसिद्धी योग आहे. 10 एप्रिलला सकाळी 7:30 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत हा योग असेल. ज्योतिषशास्त्रात हे दोन्ही योग शुभ मानले गेले आहेत, त्यामुळे या दिवशी तुम्ही कुठलेही शुभ कार्य करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.